कांता प्रिय भाषिनी, बायको पण त्या घरातली अशी असावी, गोड बोलणारी असावी. इथंच घोटाळा होतो महाराज. <laughs> म्हणजे तुमच्या लक्षात आला आता आहे का नाही? घोटाळा तिथंच होतो. बायकाच गोड बोलत नाहीत माणसाला. आपण इकडून तिकडून घरी जावा, घरचे निके बोल लई येड्यात काढतात अरुण महाराज बायका. उग तुम्ही जावायत म्हणून आता <laughs> लई येड्यात काढतात, उग भोळ्यात काढतात. खरंच तुमचं नाही वा माझं सांगतो, फक्त तुम्ही घरी आल्यावर सांगू नका. खरंच अरुण महाराज माझी बायको सारखंच मला म्हणायची, मला सगळं काम असतं, मला हे करावं लागतं, मला ते करावं लागतं, सकाळी लवकर उठावं लागतं, डबे करावे लागतात, मुलाला आंघोळ घालावं लागते, ह्यांना कपडे घालावं लागते, दोन हातामध्ये दोन लेकरं धरायचे, शाळेत नेऊन सोडायचे. तुम्हाला काय म्हटली? मला एक दिवस कीर्तन नव्हतं, मी म्हटलं आपण करू, त्याच्यात काय आपण करू. मी सकाळी सकाळी लवकर उठलो, नुसती बघतच होती माझ्याकडं. सकाळी सकाळी लवकर उठलो, मी आंघोळ केली, दोन्ही लेकराला आंघोळ्या घातल्या, लेकराला कपडे घातले, ही बघतच होती. मी स्वतः डबा केला, लेकराचे डबे भरले, दोन्ही हातामध्ये दोन लेकरं भरले, त्यांच्या पाठीवर दप्तर टाकलं, बघतच होती. शाळेत चाललो, तेवढ्यात म्हणजे कुठं चाललात? म्हणलं शाळेत नेऊन सोडताना. ती म्हटली गप्प बस, आज रविवार आहे. <laughs> काढलं का नाही येड्यात? सगळा स्वयंपाक करून घेतला. अशी बायको नसावी. आता आमच्या नुसता तारखात लक्षात येत, आम्हाला वारच माहित नाही. आज रविवार आहे का सोमवार आहे, फक्त आजची तारीख कुठे आहे. अवघड आहे महाराज. कांता प्रिय भाषिनी, शास्त्र सांगतं बायको गोड बोलणारी असावी. प्रिय म्हणजे मधुर बोलणारी असावी. प्रिय भाषेने, कठोर बोलले नसू. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्यांच्या जीवनामध्ये कठोर बायको मिळाली त्यांचा संसार होत नाही महाराज. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती. आपण भाग्यवान आहोत, ज्याच्या बायका चांगल्या आहेत त्यांनाच परमार्थ घडतो. आगाऊ बायको भेटली तर त्याचा परमार्थही होत नाही आणि संसारही होत नाही. म्हणून कांता प्रिय भाषेने, भांडणं खेळणारी नसावी. तसे भांडणं होतात पण कधी बधी झाले तर, पण रोजच भांडणं असतात का बरं? भांडणं होतात का नाही बाबा? होतात का नाही? उग बाबा आपलं तुमच्या घरात आहे म्हणून तसं का राग मानू नका. बाबा वय किती झालं तुमचं? हा 80 85 आहे का नाही? 80. बाबा आपलं मोकळं मोकळं सांगा बरं का, त्याची कायच अडचण नाही. खरं सांगा, बायको बरोबर एकदा तरी भांडणं झालेत का नाही?
रोज.
<laughs> बाबा म्हणते याला मला घरी जाऊन द्यायचं नाही काय? झालेत का नाही? हा बघा हो म्हणाले, होतेतच महाराज. आणि नाही कोण म्हणतं नाही, होतेतच. फक्त फरक एवढा आहे, नवीन लग्न झाल्या झाल्या होत नाही. बाबा खरं आहे का नाही? <laughs> नवीन लग्न झाल्या झाल्या होतच नाहीत. आणि खरं हे कसं आहे गुरुजी, मांजर उंदराचा अंदाज बघत असते.
हे उंदीर किती तापड आहे. फक्त काय काय मांजरीला 6-6 वर्ष लागते तर, आणि काय काय मांजरी 2च महिन्यात. भान घर आहे महाराज, प्रपंच आहे. नवरा बायकोचे भांडणं होतातच, होतातच का नाही? काल मला आळंदीमध्ये एक मित्र भेटला वारीला. भेटल्याच्यानंतर म्हटलं, इंद्रजीत मला दवाखान्यात घेऊन चल ना. मी म्हटलं काय झालं? म्हटलं माझे पुढचे 2 दातं पडलेत. मी म्हटलं कशाने? <laughs> ते म्हटलं बायकोनी भाकरतले कडक केली होती. म्हटलं वेडायस काय रे, हा मर्दासारखा मर्द आहे आणि दात पाडे, बायकोला म्हणायचं चल भाकरलं काय कडक आहे, अजिबात खात नाही. ते म्हटलं खात नाही म्हणलं होतं म्हणून तर पडलेत. <laughs> विठाला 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 विठाला. कांता प्रिय भाषिणी बायको. फक्त फरक एवढा आहे, जी प्रेम करते ती गोड बोलत नाही आणि जी गोड बोलते ती प्रेम करत नाही. <laughs> लय अवघड आहे संसारातलं. शास्त्र सांगतं कांता प्रिय भाषिणी. किती लक्षणं झाले? 5.